आगामी खरीप हंगामासाठी जय किसान कंपनीचे सम्राट डीएपी व इतर खते यांचा मुबलक साठा असून विक्रेत्यांनी शेतकऱ्यांना जय किसान कंपनीची खते उपलब्ध करून द्यावीत, असे आवाहन परादीप फॉस्फेट लिमिटेडचे रिजनल हेड राजेंद्र डावखर यांनी व्यक्त केले. परादीप फॉस्फेट लिमिटेड व रामलिंगेश्वर फर्टिलायझर निलंगा यांच्या संयुक्त विद्यमाने निलंगा येथे आयोजित विक्रेता मेळाव्यात ते बोलत होते. या मेळाव्यात प्रमुख मार्गदर्शक म्हणून पारादीप फॉस्फेटचे संभाजीनगर विभागाचे रिजनल हेड राजेंद्र डावखर यांनी नॅनो युरिया, नॅनो डीएपी बद्दल उपस्थित सर्व विक्रेत्यांना मार्गदर्शन केले. जय किसानचे अठ्ठावीस अठ्ठावीस शून्य शून्य हे पूर्णपणे विद्राव्य खत आहे, हे प्रात्यक्षिक दाखवले व लातूर जिल्ह्याला मोठ्या प्रमाणात खताचा साठा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. जुवारी फार्म हबचे क्रॉप केअर मॅनेजर अभयसिंह काळे यांनी कीटकनाशके आणि बुरशीनाशक याविषयी माहिती दिली. पारादीप व जुवारी कंपनीने बाजारात नवीन आणलेल्या कीटकनाशकाची माहिती दिली. संभाजीनगरचे एम डी ओ किरण शिंदे यांनी मार्केट डेव्हलपमेंट ॲक्टिव्हिटीबद्दल माहिती दिली. या कार्यक्रमाला जुवारीचे विक्रेते, रामलिंगेश्वर फर्टिलायझर निलंगा व जिल्ह्यातील सर्व उपविक्रेते उपस्थित होते. सूत्रसंचालन व प्रस्तावना लातूरचे मार्केटिंग मॅनेजर बालाजी मंगरुळे यांनी केले. आभार रामलिंगेश्वर फर्टिलायझरचे मालक सीताराम चाकोते यांनी मानले.